आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहारमध्ये विधानसभेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक प्रचार आता शिगेला पोचला आहे. दुसऱ्या टप्प्यात तीन नोव्हेंबरला सतरा जिल्ह्यातील चौऱ्याण्णव जागांसाठी मतदान घेतलं जाईल. तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात सात नोव्हेंबरला अठरा जागांसाठी मतदान होणार आहे. जानेवारीपासून देशात कोविड चाचणीच्या सुविधांमध्ये सातत्यानं वाढ होते आहे. त्यामुळे चाचणीची क्षमताही अनेक पटींनी वाढली आहे. सध्या देशात दररोज पंधरा लाख कोविड नमुन्यांची चाचणी घेण्याची सोय आहे. आतापर्यंत दहा कोटी पासष्ट लाखांहून अधिक नमुन्यांची चाचणी घेण्यात आली आहे. कोरोना काळात तातडीचे उपचार मिळण्यासाठी लाईफ सपोर्टची पूर्ण व्यवस्था असलेल्या अडतीस अद्ययावत रुग्णवाहिका चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांच्या सेवेत उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामुळे चंद्रपूर जिल्हा हा राज्यात पुण्यानंतर सर्वाधिक रुग्णवाहिका असलेला जिल्हा ठरला असल्याचं प्रतिपादन चंद्रपूरचे पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांनी काल केलं. नागपुरात काल तीनशे चोवीस कोरोना बाधितांची नोंद झाली. त्यामुळे एकूण बाधितांची आकडेवारी चौऱ्याण्णव हजार आठशे नव्याण्णववर पोचली आहे. सत्याऐंशी हजार दोनशे एकोणसाठ रुग्ण आतापर्यंत पूर्णपणे बरे झाले आहे, तर चार हजार पाचशे तीस रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच वित्त मंत्रालयानं इतर कर्मचाऱ्यांना देखील एलटीसी अर्थात सुट्टीदरम्यान मिळणाऱ्या सवलतीमध्ये देऊ केलेल्या कॅश व्हाउचर योजनेत आयकरातून सूट देण्याचा निर्णय घेतला आहे. ग्राहकांच्या खर्चास गती देण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललं आहे. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशातून तसंच जगभरातून अनुयायी दादर इथल्या चैत्यभूमी इथं दरवर्षी अभिवादनासाठी उपस्थित राहतात. यंदा कोरोना महामारीचा संसर्ग पसरू नये यासाठी खबरदारी म्हणून केवळ शासकीय मानवंदना देण्याच्या समन्वय समितीच्या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करण्यात यावा. यासंदर्भात शक्य तितक्या लवकर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन शासन निर्णय जाहीर व्हावा, जेणेकरून सर्वांना पूर्वसूचना प्राप्त होईल. शासकीय अभिवादन सोहळा, हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी, अभिवादन कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आणि सर्व समाजमाध्यमातून ऑनलाईन प्रक्षेपण करण्यासंदर्भात शासन आणि महानगरपालिका स्तरावर उचित निर्णय घेऊन कार्यवाही करण्यात यावी, अशी सूचना विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.